काय माय मालक आहे गे. चल शिव, शिव चल रे बागा. मला झाकूला काहीच करावा. किती लेकरांनी धरून वडून आणलं पण त्यांना नाही, त्यांना काढायचं नाही. टोचत त्याला शेंगाला काटे असते. हा, चल माझ्या काकाला. त्यांना काढायचं बी नाही, त्यांना झाकू लागायचं नाही. तेवढं काढून आणलंय कसं तरी. हा बा, हे मरणाचं काढायला आलंय, पावसाने सगळं झडून गेलंय, वापलंय. आणि आता हे एवढं एकली कशीच काढू. दोन चार बाया माणसं भेटले होते, ती कसं तरी हा बा एवढं काढून टाकलंय. आबाळ आलंय आणि चवळ झाकायचंय. आता हे चवळ मला एकलीला झाकणारच नाही, काही केल्याने माझा हातच पुरत नाही त्याला. दोघांनी दुईकून दोन कोपरे धरल्यावर नाही वय झाकायला येत. काय करावं, हे माणूस ऐकायचाच पत्ता नाही. एकल्या माणसाने तरी करावं काय? रानात काढाय गेलं, गटुडं बांधलं तर तिथं उचलू लागाय कोण नाही. तिथून आणलं तर वरी एक माणूस लागत, त्याच्यावर खालून गटुडं दिलं तर वरी माणूस लागत. हातच पुरत नाही. त्यांनी जर त्यो कोपरा धरला असता आणि त्यांनी तिकडून मी ऐकून तर पलीकडे वडलं असतं. कसं येणार आहे हे, झाकायलाच येणार नाही. काय करावं? त्या माणसाने आयुष्यात कवाच काय केलं नाही. तुझा नाही ना बाबा हात पुरत बघा ते लिकरू बारकूस. माय एवढसा जीव नाही गे. सांभाळ्या सरसर पांग खेळला लेकरांनी. माय धरू लागत बाबा, हे धरावं लागल. ह्यो कोपरा ह्यो. हा माय माझा वाघ गे. हा जा. कसं कसं रशिव आता गेलं का डोळ्यात? जास्त काम वाढत आहे पण कमी नाही. करत लपत निकरत चापत. दाखव त्याच्यात गेलं डोळ्यामध्ये सिमेंट. हात नको लावू, घाण आहे हात. माझा बाबा, बाबाला तू चल म्हणत होता, बाबा नाही ऐकलं ना, गेले पळून गावात. काय करायचं आता, हातच पुरत नाही. तुला बी येत नाही, हात पुरत नाही. तिकडलं काढाय जायचं होय, ते एक ढीग होय. हो शिकर शिंबूड शिकर. सर्दी बी झाली लेकराला गे. त्यो झाकायचा का? हो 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 हो. शिफा ढिग इथं. हात पुरत नाही शिव आपला, काय करावं आता? हा पुरण का तुझा? नाही ना शिव हात पुरत. चल कुणाला तरी आणावं लागेल बोलून. निसता ते कोपरा एक धरायचा आणि हे कोण दोघांनी दुईकून आज्यात जाते, पण माझा तिथं हात पुरणा. एक कोपरा नेऊन घातला की एक कोपरा महागारी येतोय.